स्टार्ट.
आज माझ्याकडे माजलगाव बीड जिल्ह्याची ही मुलगी आलेली आहे, तिचे मी नाव घेणार नाही लोकांच्या समोर. आणि नांदेड जिल्ह्याचे लोहा तालुकाचे बीजेपीचे आमदारांचे घराची सून आहे, तरी पण त्यांचे मुलगेनी तिच्यासोबत इतका मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळ केलेला आहे. तरी पण मी नाव घेताना त्यांना मेसेज टाकते हे मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही लवकरच लवकर तिला न्याय द्या आणि त्यांच्यासोबत तुम्ही लग्न केलेलं आहे, एक वर्ष तुम्ही सोबत ठेवलेला आणि आज 3 वर्ष झाले सोडून दिली. तुम्हाला काय असं खाण्याची गोष्ट वाटते का महिला? एक मुलगी आज 25 वर्षाची वय आहे तिची, काय करणार ती, कुठे जाणार? तुम्हाला काहीतरी लाज वाज वाटते की नाही वाटते? तुम्हाला मुली भेटू शकते, पण ती कुठे जाणार आता? तो त्याच्यासाठी मी हात जोडून कळकळीची विनंती करते की तुम्ही ही मुलीला तुम्ही सोबत घेऊन जा, तिला तुमच्या सोबत राहायचं आहे, घर तुम्हाला सांभाळायचं आहे आणि तिच्या जे हक्क आहे एक पत्नीच्या, त्या तुम्ही द्या आणि तुमच्या सोबत ठेवा, ते मान सोबत ठेवा. नाही तो हे निवेदनमध्ये तिने मला सगळं काही जे जे तुम्ही केलेलं आहे घाणेरडे कृत्य सगळे मला लिहून दिलेलं आहे.